नमस्कार, मी ज्योतिर्विद स्मिता गिरी. माझ्या या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण नातेसंबंधांवर एक सुंदर मालिका इथे व्हिडिओची पाहत आहोत. मागच्या भागामध्ये आपण दशमस्थानाच्या मधून निर्माण होणारे नातेसंबंध आणि ते कसे प्रस्थापित होतील, ते कशा प्रकारे विकसित करता येतील हे पाहिले. आज आपण लाभस्थान म्हणजे कुंडलीतलं अकरावं स्थान की जे कामत्रिकोणाचं उच्च स्थान आहे आणि दशमाचं धनस्थान आहे. म्हणजे दशमस्थानातून केलेल्या व्यवसाय, उद्योग यातून मिळालेला जो पैसा आहे किंवा यातून मिळालेला जो लाभ आहे तो लाभस्थानावरनं म्हणजे एकादश स्थानावरनं, याच स्थानावरनं पाहतो. त्यामुळे या स्थानालाही अत्यंतिक महत्त्व आहे, कारण इथे आपल्या सगळ्यात जवळचे असणारे सुहृद आहेत. पहा, रक्तातील नाते या संबंधापेक्षा सुद्धा मित्र आणि मैत्रिणी हे जवळचे असतात. आपण त्यांच्याशी सगळी गुपितं शेअर करू शकतो आणि अत्यंतिक दुःखाच्या वेळेत आपण त्यांच्या खांद्यावर डोकं ठेवून रडूही शकतो. अशी ही मैत्र भावना आणि त्याचा लाभ या स्थानावरनं आपल्याला होतो. नुसतेच मित्रमैत्रिणी नाही आहेत, तर सहकारी आणि आपल्या स सभोवतालचे जे लोक आहेत की जे निकट संबंधात असतात ते सगळे लोक याच्यात येतात. तसंच सुना आणि जावई, आजकाल पहा एकच मुलगा किंवा एकच मुलगी असते. म्हणजे जेव्हा या दोघांचं लग्न होतं त्यावेळेस मुलीकडच्या लोकांना जावई हा मुलगा स्वरूप मिळतो, तर मुलाकडच्या लोकांना मुलगी ही मुली स्वरूप मिळते, सून ही. म्हणजे ही नाती किती जवळ आणायची आणि किती दूर करायची हे या लाभस्थानावरनं कळतं. जेव्हा इथे पापग्रह असतील तेव्हा यांच्या संबंध यांच्यातले संबंध दुरावल्यासारखे दिसतात आपल्याला, आणि म्हणूनच लाभस्थानाला हे तितकंच महत्त्व आहे. म्हणून आज आपण लाभस्थानातल्या लाभस्थानातून कोणकोणते नातेसंबंध पाहू शकतो याचा विचार करूया. आता मैत्र म्हटलं की मित्रमैत्रिणी आले, ते जीवाभावाचे असतात. पहा, अगदी शाळेमध्ये पाऊल टाकल्यापासून आपली घट्ट मैत्री होते. पहा, ती पुढे पुढे तशीच दृढ होत जाते. नंतर मा माध्यमिक शाळेत जातो, तिथेही बरोबर असते. कॉलेजमध्ये जातो, मित्र जो म्हणेल त्या साईडला आपण महाप्रवेश घेतो. म्हणजे त्यावेळेस जर मित्र व उच्च प्रतीच्या बुद्धिमत्तेचे असतील तर त्यांच्याप्रमाणे आपणही व्यावसायिक शिक्षणाकडे आपली ओढ राहते आणि सगळे मिळून आपण तिथेच एकत्र येऊ या उद्देशाने पुन्हा एकत्रच अभ्यास केला जाईल या विचाराने हे मित्रमैत्रिणी पुन्हा एकाच कॉलेजमध्ये प्रवेश घेतात आणि त्यांच्यातली कॉम्पिटिशन ही हेल्दी असते.
म्हणजे केवळ दुसऱ्याला मागे टाकण्यासाठी स्पर्धा नसते, तर दुसऱ्याला बरोबर घेऊन जाण्यासाठी ही स्पर्धा असते. म्हणजे एखादा जर मागं पडत असेल तर इतर सगळे लोक त्याचा हात धरतात आणि आपण सगळेच जण बरोबर जाणार आहोत असं म्हणतात. म्हणजे रक्ताच्या नात्यांपेक्षा सुद्धा जे दृढ संबंध झालेले असतात मैत्रीचे, ते आपल्याला या भागातून दिसतात. म्हणजे एखादं काम ज्या वेळेस व्यवसायामध्ये नंतर ते उतरतात सगळे, कारण व्यवसायाच्या वाटा वेगळ्या वेगळ्या होतात. कॉलेज शिक्षण संपलं की जो तो वेगवेगळ्या वाटेने जातो आणि मग एक नवीन वाट शोधून त्या पायवाटेवरनं चालताना काम करत करत तो रस्ता खूप रुंदावतो, म्हणजे कामाचं क्षेत्र वाढतं. आणि मग अशा या कामाचं क्षेत्र वाढल्यानंतर आपल्या पंख रुंदावले जातात आणि पंख जेव्हा रुंदावले जातात तेव्हा उंच भरारी घेतली जाते आणि ही उंच भरारी घेतली म्हणजेच क्रांती केल्यासारखं होतं. म्हणजे आपल्याच बरोबर आपल्या मित्रांसहित समाजालाही पुढे घेऊन जाण्याची कुवत त्या व्यक्तींमध्ये निर्माण होते. आणि मग असे लोक आपल्या स्वतःच्या आकांक्षा त्यांची पूर्ती करण्यासाठी सगळ्या लोकांना बरोबर घेऊन पुढे जातात. म्हणजे मित्रसौख्य तर असतंच असतं, पण त्यांच्याबरोबर समाजातल्या इतरही लोकांचा त्यांना लाभ होतो आणि त्या सगळ्या लोकांना पुढे घेऊन जाण्याची कुवत यांच्यामध्ये असते. तसंच जे मित्र असतात किंवा जे सहकारी असतात त्यांच्या सुखदुःखात आपण वाटेकरी असतो पा. आणि मग हे विचारपूस करणं, त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होणं किंवा आत्यंतिक दुःख वाटतं तेव्हा एकमेकांशी बोलून केवळ मनामध्येच न ठेवता आपल्याला मोकळेपणा मित्रांकडे वाटतो. ज्यावेळेस घरातून पैसे मागणं अवघड वाटतं त्यावेळेस एखादा मित्र अर्थसहाय्य करायला उभा राहतो आणि ते कसं असतं, बंद है मुठ्ठी लाख की सारखं. म्हणजे ज्यावेळेस तो मदत करतो त्यावेळेस इतर कोणालाच ते माहीत नसतं, पण ती मैत्री जपण्यासाठी केलेलं प्रेम असतं किंवा तो हितचिंतक असतो की जसा मी पुढे आहे तसाच तूही पुढे ये आणि त्याच्यासाठी तुला जी काही मदत लागेल ती सगळी मदत करण्याची कुवत माझ्याकडे आत्ता आहे. मग ती कुवत वापरून आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी मनमोकळेपणाने सांगून मित्रांनाही बरोबर घेऊन पुढे गेलं पुढे जाता येतं आणि मग सगळ्यांचाच विकास होतो. म्हणजे सगळे समानतेने पुढे जातात, म्हणजे सगळ्यांच्याच सुखाचा लाभ होतो सगळ्यांना एकमेकांच्या मैत्रीबरोबर. तसंच जर त्या ठिकाणी गुंड प्रवृत्तीचे लोक असतील तर समाजाच्या विघातक कृत्य करण्याकडे लक्ष जातं ना. मित्र जसा असेल तसंच आपण बघतो.